अशा प्रकारे डार्क पॅचेस असतात आणि थोडेसे रफ पॅचेस असतात ना, त्यांच्यासाठी हे उपयोगी आहे. म्हणून बरेच जण विचारतात की रुईचं चीक लावलं किंवा जायफळ लावली तर आम्हाला त्याची चुनचुन होऊ शकते का? तर तुमची जर स्किन अशा प्रकारे थिन असेल, म्हणजे ते जे वांगाचे डाग आहेत ते थिन असतील, तर मात्र तुम्हाला रुईचा चीक किंवा जायफळ हे चुरचुरू शकतं आणि मग तिथे तुम्हाला सूज येऊ शकते किंवा रिॲक्शन येऊ शकते. म्हणूनच ज्यांना खडबडीत किंवा ड्राय आहे ना ज्यांची स्किन, त्यांनी रुईचा चीक लावा, जायफळ वापरा. तिथे जायफळ उगाळून लावायचे. रुईच्या चीकसुद्धा तुम्ही थोडासा पानांमधच्या त्या देठांमधनं जो येतो, रुईची जी पानं असतात जी आपण मारुतीला वाहतो ती, तर ती त्या पानांमधून येणारा जो काही, त्याच्या देठांमधून येणारा जो काही चीक आहे तो जर तुम्ही त्या डागांवर लावला, जे असे रफ डाग असतात त्यांच्यावर, तर ते कमी व्हायला मदत होऊ शकते. दुसरं की आपण एक के एस एच ऑइल नावाचं एक तेल देतो आपण, ते पण ह्याच्यामध्ये खूप चांगलं काम करतं. ह्याला आयुर्वेदाने अजून एक की प्रच्छान किंवा लेखन नावाची चिकित्सा सांगितली आहे. त्याच्यामध्ये अवसादन करावं असं म्हटलंय. म्हणजेच काय की एखाद्या कुठल्याही रफ गोष्टीनी तिथली जी डेड स्किन आहे ती काढून टाकली पाहिजे. तर ह्याच्यासाठी पारिजातक पत्र म्हणजे प्राजक्ताचं जे झाड असतं त्याचे जे प्राजक्ताच्या झाडाची फुलं तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की जी केशरी ज्याला देठ असतात, अशी नाजूक पांढऱ्या रंगाची फुलं असतात, तर त्याचं जे पान आहे ते खडबडीत असतं. तर ह्या पारिजातकाच्या पानाने तुम्ही तो खडबडीत झालेला जो स्किनचा पॅच आहे ज्याच्यामध्ये काळसरपणा आले आले आहे आणि तो खडबडीत झालेला आहे, तर तो पहिल्यांदा गरम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. थोडंसं मऊसर झाला म्हणजे शक्यतो आंघोळीनंतर हा मी प्रयोग करायला सांगते. आणि त्यानंतर तुम्ही प्राजक्ताची जी पानं असतात त्या पानांनी तो तिथे जर घासला, वरच्यावर घासायचा. घासला म्हणजे काही आपण घासणीने एखादी गोष्ट भांडी घासतो तसं ते इतकं स्ट्रॉंग नसतं ते पान, तर त्या स्किनला सहन होईल अशा प्रकारेच त्याच्यामध्ये खडबडीतपणा असतो.